कल्याण चिकणघर परिसरात शेजाऱ्याने शेजाराच्या कुटुंबियांवर कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर कल्याण चिकणघर परिसरात धक्कादायक प्रकार समोर आला असून शेजाऱ्याने शेजाराच्या कुटुंबियांवर कुऱ्हाडीने हल्ला केलाय. तर रॉकेल टाकून घर जाळण्याचा प्रयत्न केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. हल्ल्यात चार जण जखमी झालेत. आरोपी चेतन मांडळे याला महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
अ, महात्मा फुले अ, चौक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत न्यू चिकनघर एरियामध्ये अ, रामबाग लेनमध्ये दोन कुटुंबामध्ये गेल्या अ, बऱ्याच दिवसापासून अ, वाद होता, आपसामध्ये वाद होता. तर त्याच्यामध्ये अ, जे आपल्याकडे आरोपी दिसम आहे त्या त्याच्या शे त्याचं म्हणणं असं होतं की शेजारचं कुटुंब आहे हे रात्री उशिरापर्यंत बडबड करत बसतं, धिंगाणा घालत बसतं, त्याच्यामुळे त्याची झोप होत नाही आणि त्याच्या मुलांची झोप होत नाही, अशा त्याच्या मनामध्ये अ, शंका होती. आणि त्यामुळे त्याने आज अ, त्या वा त्याबद्दल विचारणा करण्यास गेला असता तर त्या ठिकाणी दोन्ही कुटुंबात वाद होऊन अ, त्याच्यामध्ये अ, चार इसम अ, चार इसम हे जखमी झालेले आहेत. तर त्यांच्यावरती औषधोपचार चालू झाले आहेत, त्यांची प्रकृती स्थिर आहे. अ, आम्ही पोलिसांनी स्वतः अ, आरोपीचे अ, वैद्यकीय तपासणी केली आहे आणि घटनास्थळावरती भेट देऊन अ, घटनास्थळ पंचनामा वगैरे पण केला आहे आणि आरोपी आम्ही अटक केलेला आहे. सध्या
पडदा वगैरे जाळला आहे असा काही प्रकार आहे.
अ, नाही, तो पडदा जळालेला आहे, परंतु ॲक्च्युली प्रत्यक्षात त्याबद्दल कोणी सांगण्यास तयार नाही. त्याबद्दल अधिक माहिती घेऊन त्याप्रमाणे पुढील चौकशी करण्यात येईल.
सर, आरोपी ताब्यात आहे. आरोपीचे नाव काय ताब्यात?
हो, आरोपी अटक आहे आणि आरोपीचं नाव अ, चेतन अ, मधुकर मांदळे म्हणून आहे. तर ते अ, पुढील तपास आम्ही त्या अनुषंगाने करत आहोत.
पुढील तपास.
अंजली दमानिया यांनी त्यांच्याकडील माहिती पोलिसांना द्यावी अशी मागणी प्रवीण दरेकर यांनी केली आहे. तर अंजली दमानिया यांच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती त्यांनी पोलीस प्रशासनाला द्यावी, हवेत बोलू नये. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले.
अंजली दमानिया असा दावा करतात आहे की सी I डीला एका स्कॉर्पिओमध्ये दोन मोबाईल मिळाले, दोन मोबाईल मिळाले आणि त्याच्यामध्ये जो जो डेटा आहे तो रिकवर करत आहे आणि त्याच्या मागे एक कोणतरी बडा नेता आहे, त्याचं नाव देखील आहे. त्याचं नाव काय?
मला वाटतं अंजली दमानियांना जी माहिती उपलब्ध होते, मोबाईल असेल किंवा इतर माहिती जी उपलब्ध होते, ती त्यांनी पोलीस प्रशासनाला द्यावी, जेणेकरून पोलिसांना या सर्व तपासामध्ये निश्चितच मदत होईल. आणि जे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत की आम्ही कोणालाही गय करणार नाही, कठोर कारवाई करू, ती कारवाई जलदगतीनं करण्यासाठी त्यांनी दिलेल्या माहितीचा निश्चितच उपयोग होईल. परंतु केवळ हवेत त्या ठिकाणी बोलून चालणार नाही. आपण त्या ठिकाणी बोलण्यापेक्षा या सर्व संदर्भित गोष्टी त्या ठिकाणी पोलिसांना द्या, कारण या प्रकरणामध्ये कोणी आरोपींना गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही.
कठोर कारवाई व्हावी अशी सगळ्यांचीच इच्छा आहे, आमची इच्छा आहे. परंतु केवळ बोलण्यापेक्षा उपलब्ध माहिती त्यांनी पोलीस प्रशासनाला द्यावी, ज्याचा उपयोग लवकरात लवकर कठोर कारवाई करायला होईल.
अकोल्यातील पुष्प प्रदर्शनीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तर अकोल्यात गार्डन क्लब आणि महाबीज यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी पुष्प प्रदर्शनीचं आयोजन करण्यात येतं. तर यावर्षीही हे आयोजन करण्यात आलंय. पुष्प प्रदर्शनीचे हे एक्कावन्नवे वर्ष. यामध्ये विविध प्रकारची गुलाबाची फुलं आणि बोन्साईची झाडं सर्वांचंच आकर्षण ठरली आहे. तर यामध्ये सर्वात आकर्षण ठरलं आहे ते म्हणजे सूर्यफूल, कारण आता दुर्मिळ होत चाललेलं सूर्यफूल हे या प्रदर्शनीमध्ये दिसून आलंय.
अकोला गार्डन क्लबतर्फे वार्षिक फुलांचं जे प्रदर्शन भरवलं जातं, आता त्यांचं एकावन्न वर्ष आहे. त्यांनी जे विविध रंगाचे, विविध व्हरायटीचे, विविध प्रजातीचे जे फुलं, बोन्साय झाड वगैरे इथे प्रदर्शनी मांडलेली आहे. एकदम त्याचं आयोजन सुंदररित्या केलेलं आहे आणि रिफ्रेशिंग आहे. कुटुंबाने कुटुंबासहित येऊन व्हिजिट करण्यालायक आहे आणि सर्वांना म्हणजे जे आयोजक आहेत, जे त्याचे क्लब मेंबर आहेत, अध्यक्ष आहेत, सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि आम्हाला इथं आमंत्रित केल्याबद्दल त्याचा धन्यवाद देतो.
ॲक्च्युली मी मुंबईला असते. आज आम्ही सकाळीच आलो, माझा मुलगा आणि मी माझ्या आईकडे आले माहेरी. आम्ही आता इथे वार्षिक पुष्प प्रदर्शनी बघायला आलो. यात खूप व्हरायटी ऑफ प्लांट्स आहेत, इनडोअर, आउटडोअर, बोन्साय, रेग्युलर जे शेवंतीपासनं तर रेअर स्पीसीजपर्यंत. पण सगळ्यात आनंद मला झाला जेव्हा माझ्या मुलांनी सूर्यफूल फर्स्ट टाईम बघितलं. तर त्याला मी कदाचित दाखवू शकले नसते, कारण आजकाल खूप रेअर झालं आहे, शेतीमध्ये पण मिळत नाही आणि मुंबईमध्ये तर प्रश्नच नाही. तर thank you so much for organizing such beautiful exhibitions की आपल्या नेक्स्ट जनरेशनला ॲटलिस्ट जे आपण पिढ्यांना पुढे जे माहिती नाही जे दाखवू शकतो त्याच्यासाठी रिअली thank you.
ठाण्याचे पहिले नगराध्यक्ष सतीश प्रधान यांना आमदार संजय केळकर यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. तर तेव्हा भावना आपली व्यक्त करताना ते म्हणाले की शहरातील शैक्षणिक क्षेत्रात सतीश प्रधान यांचे मोठं योगदान आहे. ठाण्यातील मुलांना शिक्षणासाठी मुंबईला जावं लागतं, अशा वेळी त्यांनी ज्ञानसाधना कॉलेज सुरू केलं. या कॉलेजमधून ठाण्यातील मुलांना विविध शाखांचा अभ्यास करण्याची सोय झाली. सतीश प्रधान यांचं निधन हे ठाणेकरांना चटका लावून जाणार आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
सतीश प्रधान आणि ठाणे असं एक अतूट नातं अनेक वर्ष होतं, कारण की पहिले नगराध्यक्ष, पहिले महापौर आणि म्हणून सतीश प्रधानचं नाव हे त्या पूर्ण ठाणेकरांना आणि ठाण्याशी जोडलेलं असं नाव होतं की ज्यांनी ठाण्याच्या डेव्हलपमेंटमध्ये फार मोठा त्यांचं योगदान होतं. मग दादोजी कोंडदेव स्टेडियम असेल, गडकरी रंगायतन असेल किंवा विविध प्रकारच्या योजना आणि विविध प्रकारचे उपक्रम, मग स्पोर्ट्सच्या संबंधी, अन्य क्षेत्राच्या संबंधी उपक्रम, मॅरेथॉन हा एक त्यांचा माइलस्टोन असा उपक्रम त्यांनी त्या त्यावेळेला सुरू केला. आणि माझं वैयक्तिक त्यांच्याशी खूप जवळचे संबंध होते त्यांच्या सर्व उपक्रमामध्ये, कारण ते राजकारणाच्या पलीकडे उपक्रम होते. त्यावेळेला आम्ही सगळी मंडळी आम्ही त्यांच्या त्या टीममध्ये देखील काम करत असू. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी एक कॉलेज सुरू करून फार मोठं ठाणेकरांच्याकरता योगदान दिलं, कारण की ठाण्यातल्या विद्यार्थ्यांना मुंबईला जायला लागायचं आणि या ज्ञान साधना कॉलेज सुरू करून अनेक फॅकल्टीमधल्या जे इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांना आज इकडे शैक्षणिक सगळी उपलब्धता आहे. त्यांचं निधन हे निश्चितपणे तमाम ठाणेकरांना देखील चटका लावून जाणार आहे, कारण की त्यांनी ठाण्याकरता अनेक काम जे आहे ते अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या लोकांच्या लक्षात राहील अशा प्रकारचं काम केलं. मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि भारतीय जनता पार्टी परिवारातर्फे त्यांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.